Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनलयुक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
आज देहूवरून आणि उद्या आळंदीहून जगद्गुरू तुकाराम महाराज आणि सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. याचे औचित्य साधत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी पुणे जिल्ह्यातील देहू आणि आळंदी येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं. तसंच देहू येथील मुख्य मंदिर असलेल्या स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ते नतमस्तक झाले. यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी समस्त वारकरी, साधू संत आणि भाविकांना दंडवत घालत त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या दर्शनानं धन्य झालो असल्याचं प्रतिपादन केलं. तर यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी BNS संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी हबप जालिंदर महाराज मोरे, संत तुकाराम महाराजांचे वंशज हबप शिवाजी महाराज मोरे, हबप सचिन महाराज पवार, हबप चैतन्य महाराज वाडेकर, विलास तात्या बालवडकर, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, योगी निरंजन नाथ महाराज, विश्वस्त हबप चैतन्य महाराज कबीर, हबप सौरभ महाराज शिंदे, ॲडव्होकेट राजेंद्र भावार्थ देखणे, विश्वस्त पाटील आदी उपस्थित होते.